उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करण्याचा आपण निर्णय घेतलाय, अशी माहिती माजी आमदार के.पी. पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. 23 मे रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राधानगरी भुदरगडचे माजी आमदार के.पी. पाटील हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार आहेत. के.पी. पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबत माहिती दिली. 23 मे रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आपण राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. 1985 पासून आपण राजकीय क्षेत्रात कार्यरत आहे. गावोगावी सहकारी संस्था उभारल्या. आपण सहकार क्षेत्रात काम करणारा सामान्य कार्यकर्ता आहे, असं ते म्हणाले. राष्ट्रवादी पक्षाच्या विचारधारेशी आपण बांधील आहे, त्यामुळं कार्यकर्त्यांच्या हितासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतल्याचं के.पी. पाटील यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला बिद्री साखर कारखान्याचे संचालक पंडितराव केणे, माजी उपसभापती विश्वनाथ कुंभार, रवी वायदंडे, HR Patil, Machhindra Mugade, Ramesh Gaikwad, GM Patil, Vijay Kotkar उपस्थित होते.